नाशिक येथील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयातील द्वितीय वर्ष वाणिज्य वर्गाच्या विद्यार्थ्यांनी प्राचार्य डॉक्टर संजय सानप यांच्या संकल्पनेतून पर्यावरण जागृतीच्या दृष्टीने आकर्षक व नाविन्यपूर्ण पर्यावरणविषयक प्रतिकृती बनवून व त्याचे उत्कृष्ट सादरीकरण करून शनिवार दिनांक दोन मार्च रोजी पर्यावरण जागृतीचा संदेश दिला. विद्यार्थ्यांना पर्यावरणातील विविध नैसर्गिक साधन संपत्तीचे महत्त्व कळावे, तसेच पर्यावरणातील विविध समस्या काय आहेत आणि विद्यार्थी स्तरावर ते त्या समस्यावर काय उपाययोजना करू शकतील या दृष्टिकोनातून क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात द्वितीय वर्ष वाणिज्य वर्गाच्या विद्यार्थ्यांसाठी पर्यावरणीय प्रतिकृती सादरीकरण उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उपप्राचार्य डॉक्टर पौर्णिमा बोडके, उपप्राचार्य प्राध्यापक दिलीप कुटे, I Q A C समन्वयक डॉक्टर राजेंद्र झोळेकर, वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर धीरज झालटे, डॉक्टर रुपाली सानप, उपक्रमाचे समन्वयक प्राध्यापक दिग्विजय गायकवाड, डॉक्टर आशाली खारके, प्राध्यापक महेश आव्हाड, प्राध्यापक नवनीत कौर धंडियाल, प्राध्यापक तेजल सावळे यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या प्रतिकृतीचे उपस्थित मान्यवरांनी कौतुक करून त्यांना शाबासकीची थाप दिली. सदरच्या उपक्रमात द्वितीय वर्ष वाणिज्य वर्गातील एकसष्ट विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन पर्यावरण जागृती होण्यासाठी पर्यावरणीय समस्यांवर आधारित विविध आकर्षक प्रतिकृती स्वतः तयार करून सादर केल्या. यात प्रामुख्याने जागतिक तापमान वाढ, जैविक व वृक्ष संपदा, प्रदूषणाचे प्रकार, ओझोन वायूचा थर, ओझोन प्रदूषण, जलप्रदूषण, ध्वनी प्रदूषणाचे परिणाम, घनकचरा व्यवस्थापन, पवनचक्की, जंगलतोडीचे दुष्परिणाम, नैसर्गिक संसाधनाचा पर्याप्त वापर कसा करावा अशा विविध विषयांवर अत्यंत देखण्या व आकर्षक प्रतिकृती विद्यार्थ्यांनी बनवून उपस्थितांची मने जिंकली आणि उत्कृष्ट सादरीकरण केले. सदर कार्यक्रमाचे संयोजन प्राध्यापक दिग्विजय गायकवाड यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य, उपप्राचार्य, विभाग प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली साक्षी गांगुर्डे, तृप्ती मिस्किन, राजश्री आहेर, सुहानी गवते, अभिजित शिंदे, वेदांत देवलीकर, कांबळे महेश, श्रुती विचारे, सागर गवारी, रंजना चव्हाण, श्रद्धा धात्रक, श्रद्धा शेलार, जाधव स्नेहा, इलक गौरी, राधिका उगले यांच्यासह विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
आणि ज्यांनी हा उपक्रम घडवून आणला आहे ते गायकवाड सर खरं तर नवीन आहेत, पण त्या मानाने त्यांनी खूप चांगली क्रिएटिव्हिटी दाखवली आणि विद्यार्थ्यांकडून करून घेतलं. तर आम्ही महाविद्यालयाच्या तर्फे मी त्यांचं प्रशासनाच्या तर्फे त्यांचं कौतुक करते. कारण एकदा.
उपक्रम मला असं वाटतं एका शाखेचा पहिल्यांदाच मी बघते, सेकंड इयरचा एका शाखेचा हा पहिल्यांदा बघते.
हो. आणि सेकंड इयर.
प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून त्याच्याकडून ते करून घेणं, त्याला सरांनी सांगितल्याप्रमाणे त्याची थिंकिंग लेवल, थिंकिंग सुरू करणं ही फार मोठी मला असं वाटतं एक शिक्षक म्हणून जबाबदारी आहे, ती त्यांनी पार पाडली.
हो. हो.
आणि ह्या माध्यमातनं तुम्ही आज असं तुम्ही कधी त्या पर्यावरणाचा विचार करत नाही, पण ह्या माध्यमातनं तुम्ही पर्यावरणाचा विचार करता, त्याच्या जवळ जाता. आपलं पर्यावरण सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला कितीतरी वर्ष पुढे टिकवून ठेवायचं आहे, ती आपली नैसर्गिक काय म्हणतो नैतिक जबाबदारी आहे हे नैसर्गिक संपदा सांभाळण्याची. या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतंय. तुम्ही हे पुढे कंटिन्यू चालू ठेवा. असं नाही की मॉडेल झालं आणि आता कोपऱ्यात पडलंय, तर याच्यावरती तुमची ही थिंकिंग प्रोसेस कायम चालू ठेवा, कारण एक जनरेशन पुढच्या जनरेशनला हे चांगले विचार देत असतं. तुम्ही तुमच्या पुढच्या जनरेशनला हे द्याल, तुमचे ज्युनियर्स तुमच्याकडे पुढच्या वर्षी येतील, आम्हाला पण तुम्ही गायडन्स करा, तेव्हा तुम्ही नक्कीच कराल. आणि मला असं वाटतं की सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक. आणि आता आपण हे मॉडेल्स बघायला सुरुवात करूया.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.